शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agrimania यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज mahadbtची सर्वात मोठी लॉटरी लागलेली आहे. तर ती लॉटरीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही आपण कशा पद्धतीने चेक करायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर काय करायचं, तुम्हाला गुगलवर जायचं आहे पहिल्यांदा, तिथं टॅप करायचं, त्यामध्ये टाकायचं आपल्याला mahadbt farmer log in, mahadbt farmer log in. त्यानंतर जी पहिली जी साईट आहे mahadbt farmer log in, click करायचं यावर. त्यानंतर mahadbt farmer log in हे असा पद्धतीचा टॅब दिसतो आपल्याला, जो कुठे दिसेल त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. काही ना वर दिसतो, दिसतो, काही ना खाली दिसतो या ठिकाणी. तर हा mahadbt farmer log in यावर क्लिक करायचं आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला असं एक पॉपअप विंडो ओपन होती, त्या ठिकाणी तुम्हाला ओके दाबायचं आहे. काहींना होईल काहींना नाही व्हायची. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एसनुसार निवड यादी, हा जो वरून एक दोन तीन आणि चार, चार नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आपल्याला. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसतो, त्यामध्ये तुम्हाला काही माहिती भरायची आहे. तर आता ही बाब प्रकार आहे पहिलं, त्या बाब प्रकारमध्ये तुम्हाला जर अवजार कोणते पाहायचं असेल तर कृषी यांत्रिकरण ऑप्शन निवडायचा. जर तुम्ही कांदा चाळ किंवा भाऊसाहेब फुंडकरमधून अर्ज केला असेल तर फलोत्पादन हा ऑप्शन निवडायचा आहे. जर तुम्ही ड्रीपसाठी अर्ज केला असेल तर सिंचन साधने आणि सुविधा हा ऑप्शन निवडायचा. बियाणेसाठी अर्ज केला असेल तर औषधी खते ह्या हा ऑप्शन निवडायचा. आणि एखादा एस सी एस टी प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी जी विशेष योजना असते त्या बिरसा मुंडा आहे अशा वेगवेगळ्या, त्यातून अर्ज केला असेल तर हा ऑप्शन निवडायचा. तर आपण बघणार आहोत कृषी यांत्रिकरण योजना. त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी चाप कटरला, ट्रॅक्टरला किंवा इतर अवजारांना अर्ज केलेत तर त्यासाठी काय आपण करणार आहे, कृषी यांत्रिकरण हा ऑप्शन निवडून त्या पुढच्या टॅबवर क्लिक करायचं आपल्याला. नंतर आपला जिल्हा निवडायचा या ठिकाणी सोलापूर, तालुका निवडू आपण या ठिकाणी करमाळा, नंतर आपण शहर निवडायचं आपलं कंदर. त्यानंतर योजना निवडायची आपल्याला, तर ज्या तुम्ही योजनेतनं अर्ज केला होता ती योजना तुम्ही इथं निवडू शकता. तर आपण राज्य कृषी यांत्रिकरण म्हणजे स्टेट मेकॅनायझेशन हा ऑप्शन निवडणार आहोत. बघा या ठिकाणी स्टेट ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन स्कीम ह्या ऑप्शनला स्कीम ह्या स्कीमवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही सबमिशनमधनं अर्ज केला असेल, सबमिशन ऑन ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन, तर त्यावर क्लिक करू शकता. तर आपण काय करणार आहे, आपण राज्य कृषी यांत्रिकरण ह्यामधून अर्ज केला होता म्हणून स्टेट ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन स्कीम यावर पुढे क्लिक करायचं आपल्याला. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला अर्ज क्रमांक टाकण्याची गरज नाही, डायरेक्ट शोधा या ऑप्शनवर क्लिक करायचं.
त्यानंतर अशा पद्धतीची लिस्ट आहे. तुम्हाला इथं export to P D F हा ऑप्शनवर क्लिक केलं तर ह्याची पूर्णपणे तुम्हाला पी डी एफ भेटून जाईल. त्यामध्ये काय करायचं आपल्याला, इथं जो शो दिसतोय इथं दहा, ह्या ठिकाणी तुम्ही शंभर करायचे, म्हणजे एका पाच पेजवर शंभर एंट्र्या तुम्हाला दिसणार. त्या ठिकाणी तुम्ही सर्च जे ऑप्शन आहे त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. आणि जर तुम्ही अर्ज केला असेल कुठल्या यंत्रासाठी तर तुमचं निवड झाली का नाही त्यात तुम्ही नाव टाकून पाहू शकता. समजा एखादा आपण नाव टाकून बघितलं की पवार, एखादे नाव आपण टाकलं तर पवार, बघा पवारची हरिश्चंद्र श्रीरंग पवार यांची निवड झाली आहे. बघा farm mechanisation state L G mechanisation scheme आहे, आठ बी एच पीचं त्यांना पॉवर टिलर लागलेलं आहे. त्या पुढंच अनुदान पण दिसते, अनुदानाची रक्कम पंच्याऐंशी हजार. तर ह्यांनी अर्ज कधी केला होता, दोन हजार वीस साली अर्ज केला होता, तर त्याची निवड आता झाली आहे. तर दोन हजार वीसपासून ते कितीपर्यंतची निवड झाली आहे ते जर तुम्हाला पाहायचं म्हटलं तर काय करायचं माहिती आहे, ह्या ठिकाणी बघा तुम्हाला अशी एकूण इथे एकूण एकोणचाळीस पेजेस आहेत आपले, तर चारशे अठ्ठ्याऐंशी जणांचे नाव आहे, टोटल चारशे अठ्ठ्याऐंशी जणांची निवड झालेली आहे. तर त्यात तुम्ही पाहू शकता बा, इथं आपण हे पवार म्हणजे सर्च केल्यामुळे फक्त एकच नाव आपल्याला दिसतंय. हे जर मी कट केलं तर आपण ह्या ठिकाणी बघा शंभर एंट्री केलं त्यामुळे तो एका पेजवर आपल्याला शंभर दिसत होते. तर शंभर, दोनशे, तीनशे आणि चौतीस आणि पाच, आपण पाचव्या नंबरला क्लिक केलं मग चारशे अठ्ठ्याऐंशी. शेवटचा नंबर कोणाचा आहे, पंढरीनाथ नारायण चव्हाण. तर ह्यांची निवड झाली बघा अकरा बी एच म्हणजे पॉवर टिलरच निवड झाली ह्यांची पण. बस यांनी अर्ज कधी केला शेवटचा सहा दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे ज्या लोकांनी सहा ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलं होतं कृषी यांत्रिकरणामध्ये तर त्यांची निवड सध्या झालेली आहे असं म्हणता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याची निवड यादी पाहू शकता. ही आपण यांत्रिकरणाचं पाहिलं होतं. तसंच तुम्ही ह्या ठिकाणी बदलून ठिबकचं बदलू शकता, फलोत्पादनमध्ये बघू शकता. फुंडकर समजा बघ बघायचं म्हटलं तर तिथं फलोत्पादन ऑप्शन निवडायचा, पुढचा तालुका जिल्हा सगळं सेम येतं, गाव येतं आहे, इथं फक्त आपल्याला मग योजना निवडायची. आपण जर भाऊसाहेब फुंडकर निवडलं या ठिकाणी आणि शोधा म्हटलं तर बघा ह्या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकरमध्ये अमोल मधुकर माने यांची निवड झाली या, म्हणजे त्यांची कांदा चाळसाठी निवड झाली असं दिसतंय पूर्णपणे. माहिती माहिती पाहता येते आपल्याला सर्व. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. हे आपण बघितलं की निवड यादी पाहिली होती. तसेच तुम्हाला निवड यादीच्या खालीच आपण बघितलं होतं की प्रत्यक्ष यादी होती, त्यामध्ये पण अशाच पद्धतीने तुम्ही बाब निवडून जिल्हा, तालुका, गाव आणि योजना निवडून पाहू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? माहितीपूर्ण वाटल्यास तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा. धन्यवाद.